तर आषाढी यात्रेच्या निमित्तानं Pandharpur च्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये पोलिसांची कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली. विठ्ठल मंदिरासह व्हीआयपी गेट, संत नामदेव पायरी, पश्चिम द्वार आदी ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला. आषाढी यात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिरातली सुरक्षा अधिक कडक करण्यात आली. सध्या मंदिरामध्ये ऐंशी पोलीस कर्मचारी, दोन पोलीस निरीक्षक, एक सहाय्यक पोलीस निरीक्षक यांची नियुक्ती करण्यात आली.
अ, Pandharpur येथे आषाढी एकादशी वारीनिमित्तानं मोठ्या प्रमाणात वारकरी येत आहेत आणि सध्या मंदिराच्या सुरक्षेसाठी दोन पी आय दर्जाचे अधिकारी, एक पी एस आय आणि एक्कावन्न अंमलदार उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे दिवसातून साधारणपणे तीन वेळा डॉग स्क्वॉड आणि बी डी एसची तपासणी चालू आहे. आणि सध्या जे अ, अ, दर्शन रांगेत जो लोकांना उशीर होत होता, काही लोक मध्ये आधी घुसत होते दर्शन रांगेत, त्यांना पण आपण पूर्ण प्रतिबंध केलेला आहे आणि सध्या व्ही आय पी दर्शन बंद केलेलं आहे.
Zee twenty-four Taas.